नमस्कार सगळ्यांना, नागपंचमी आणि श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. श्रावणातलं हे ऊन पावसाचं वातावरण, निसर्गात तर बदल होतातच, पण ते आपल्या शरीरावरही परिणाम करतात असं ऐकतो आपण. आज आपण याचबद्दल बोलणार आहोत, म्हणजे श्रावण ऋतू, त्यातही नागपंचमी आणि आपलं आरोग्य, विशेषतः आयुर्वेदिक आहार कसा असावा या काळात. असं म्हणतात की पाण्यातील आम्लता बदलते, पचनशक्ती म्हणजे अग्नी मंदावतो. तर जरा सखोल बघूया हे काय आहे नक्की ते. तर आयुर्वेदानुसार पावसाळ्यात म्हणजे ह्या वर्षा ऋतूत आपल्या आहारात काय बदल हवेत आणि हे पचनशक्ती मंदावणं म्हणजे नेमकं काय होतं शरीरात?
हो, हा महत्वाचा मुद्दा आहे. बघा, पावसाळ्यात कसं हवामान दमट आणि थंड होऊ लागतं ना, आयुर्वेदात म्हणतात की यामुळे शरीरातला वात दोष वाढतो. वात म्हणजे जी शरीरातली हालचाल नियंत्रित करते ती ऊर्जा. आणि याच वातावरणाचा परिणाम आपल्या पचनशक्तीवर म्हणजे अग्नीवर होतो. तो स्वाभाविकपणे थोडा अ, कमजोर होतो.
अच्छा.
त्यामुळेच मग आयुर्वेदात या काळात हलकं आणि सात्विक अन्न खाण्याचा सल्ला दिला जातो. म्हणजे कसं, तर तांदूळ, मुगाची डाळ, साधी खिचडी उत्तम, किंवा साळीच्या लहा.
पण दूध दूध तर पौष्टिक आहे म्हणतात, त्याचं काय करायचं?
दूध पौष्टिक आहे हे खरंय, पण अग्नी जेव्हा मंदावलेला असतो ना, तेव्हा ते पचायला थोडं जड पडू शकतं. म्हणून मग ते साधं न पिता त्यात हळद, सुंठ किंवा दालचिनी असे उष्ण गुणधर्माचे मसाले घालून चांगलं उकळून प्यावा.
म्हणजे पचायला सोपं होतं त्याने.
हो, अगदी. त्याने ते पचायला मदत होते आणि शरीरातला कफदोष पण नियंत्रणात राहतो. कफ म्हणजे जी शरीराला स्थिरता देते ती ऊर्जा.
अच्छा, म्हणजे मग थंड किंवा शिळं अन्न हे तर टाळायलाच हवं, बरोबर? काही जण म्हणतात की फ्रीजमधलं खाल्ल्याने बरं वाटतं.
आयुर्वेदाच्या दृष्टीनं विचार केला तर थंड आणि शिळं अन्न पचनक्रियेवर अधिक ताण टाकतं. ते पचायला जड असतं आणि मुख्य म्हणजे ते कफदोष वाढवतं. मग सर्दी, खोकला अशा तक्रारी वाढू शकतात आणि आपला अग्नी अजून मंद होतो. त्याऐवजी उष्ण आणि ताजं अन्न घ्यावं. गरमागरम जेवण, ताजं शिजवलेलं, जसं मुगाच्या डाळीचं कढण किंवा भाज्यांचं गरम सूप, उकडलेल्या भाज्या, कोमट पाणी पिणं सुद्धा खूप फायद्याचं आहे.
तुम्ही मगाशी मसाल्यांचा उल्लेख केलात, ते फक्त चवीपुरते नाहीत तर?
अजिबात नाही. मसाले हे आयुर्वेदात औषधांसारखे आहेत. पावसाळ्यात पचन सुधारायला आणि वाढलेला वात संतुलित करायला आले, हळद, जिरे, धणे, दालचिनी, वेलची, काळी मिरी हे मसाले खूप महत्वाचे आहेत.
अच्छा.
हे उष्ण आहेत आणि पाचक आहेत. ते अग्नीला मदत करतात. म्हणूनच बघा, नागपंचमीला ज्या साळीच्या लाह्या खातात त्यात गूळ किंवा असे मसाले घातले तर त्या अजून चांगल्या पचतात.
नागपंचमीचा विषय निघालाच आहे, तर त्या दिवशी दूध आणि लाह्यांना विशेष महत्त्व आहे. या पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आयुर्वेद काय सांगतो याबद्दल?
हो, नागपंचमी येतेच पावसाळ्यात, जेव्हा पचनशक्ती थोडी नाजूक असते.
त्यामुळे जरी परंपरा असली तरी आयुर्वेद सांगतो की हे पदार्थ कसे घ्यावेत. दूध, जसं आपण बोललो, वातपित्त शांत करतं. पित्त म्हणजे आपली पचन आणि चयापचय ऊर्जा. पण ते उकळून मसाले घालून घ्यावं. थंड दूध नकोच.
आणि लाह्या?
साळीच्या लाह्या मुळातच हलक्या, सात्विक आणि पचायला सोप्या आहेत. त्या चांगल्या. त्या नुसत्या खाण्याऐवजी गूळ किंवा मसाल्यांसोबत खाल्ल्या तर उत्तम. तळलेल्या लाह्या जरा कमीच खाव्यात, कारण तेलकटपणा वाढतो.
खीर वगैरे करतात त्याची?
हो, खीर केली तर ती ताजी करावी. त्यात वेलची किंवा केशर घातलं तर अजून चांगलं. पण तीही गरम किंवा कोमट असतानाच घ्यावी.
बरं, आता अजून काय काय टाळायला हवं या काळात? म्हणजे हल्ली लोक वर्षभर सॅलड खातात, त्याचं काय?
हो, काही गोष्टी नक्की टाळायला हव्यात. एक तर पचायला जड पदार्थ, म्हणजे खूप तेलकट, तळलेले पदार्थ, मैद्याच्या गोष्टी, शिळं अन्न, हे अग्नीवरचा भार वाढवतात.
आणि थंड पेय, आईस्क्रीम?
ते सुद्धा. थंड पेय, आईस्क्रीम, दही, विशेषतः रात्री खाल्लेलं दही. आणि तुम्ही म्हणालात तसं कच्च्या भाज्यांचं सॅलड, म्हणजे काकडी, टोमॅटो वगैरे, हे सगळं कफ वाढवतं आणि पचन मंद करतं. म्हणून ते टाळावं किंवा अगदी कमी प्रमाणात घ्यावं.
डाळींबद्दल काय?
डाळिंबांमध्ये मूग आणि तूर डाळ पचायला हलकी असते. बाकीच्या डाळी म्हणजे कडधान्य, ती पचायला थोडी जड असतात, त्यामुळे त्यांचा वापर कमी ठेवावा. आणि हो, वात वाढतो म्हणून आहारात थोडं तूप किंवा तेल हवं, म्हणजे स्निग्धता हवी, पण अति तेलकट नको.
हे झालं आहाराचं. या व्यतिरिक्त काही सूचना आहेत का जीवनशैलीबद्दल?
हो, नक्कीच. प्रतिकारशक्ती चांगली ठेवणं महत्वाचं आहे. त्यासाठी तुळस, आलं, गवती चहा यांचा काढा घेणं चांगलं. नियमित पण हलका व्यायाम हवा, फार जड नको. योगासनं, चालणं उत्तम. पुरेशी झोप घेणं, शरीर उबदार ठेवणं आणि अर्थातच स्वच्छतेची काळजी घेणं, कारण या दिवसात इन्फेक्शनचा धोका असतो. हे सगळं वात आणि कफ दोष नियंत्रणात ठेवायला मदत करतं.
म्हणजे एकंदरीत या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की पावसाळ्यात आपल्या पचनशक्तीनुसार आहारात बदल करणं गरजेचं आहे. हलकं, उष्ण, ताजं अन्न घ्यावं, योग्य मसाल्यांचा वापर करावा आणि नागपंचमीचे पदार्थसुद्धा म्हणजे दूध आणि लाह्या हे आयुर्वेदाच्या पद्धतीने घेतले तर नक्कीच फायद्याचे ठरू शकतात. म्हणजे उकळून, मसाले घालून आणि प्रमाणात.
अगदी बरोबर. निसर्गात जे बदल होतात त्याच्याशी जुळून घेणं हेच आयुर्वेदाचं मूळ तत्व आहे. आणि हा ऋतू आपल्याला एक संधी देतो हे बघायला की आहारातील छोटे छोटे बदल आपल्या आरोग्यावर किती सकारात्मक परिणाम करू शकतात. एक विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे या पावसाळ्यात आपण आयुर्वेदाचं असं कोणतं एक सोपं तत्व, अगदी कोमट पाणी पिण्यासारखं किंवा आहारात आल्याचा वापर वाढवण्यासारखं, आपल्या रोजच्या जगण्यात सहज आणू शकतो, त्यावर विचार करायला हवा.